नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण गाळणीला काटेपिन लावल्यानंतर त्याचा रोजच्या कामामध्ये काय फायदा होतो हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाचे useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकतात आणि पैशाची देखील बचत या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे शॅम्पूच्या पाऊचसाठी. आता बऱ्याचदा आपण अर्धा शॅम्पू वापरतो आणि अर्धा शॅम्पू जो आहे तो असाच पाऊचमध्ये तसाच राहतो, परंतु आपण याला कुठेतरी ठेवून देतो आणि त्यामुळे काय होतं की जो शॅम्पू आहे तो खाली सांडतो आणि आपला शॅम्पू देखील वाया जातो आणि खालचा जो सरफेस आहे तो देखील शॅम्पू सांडल्यामुळे खराब होतो. परंतु या शॅम्पूच्या पाऊचला अर्धा जो शॅम्पूचा पाऊच आपण वापरलेला असतो त्याला अगदी सेफमध्ये जो की सांडू नये यासाठी आपण एक ट्रिक वापरून याला व्यवस्थित ठेवणार आहे, जेणेकरून तुमचा शॅम्पू देखील सांडणार नाही आणि आपलं या ठिकाणी पैशाची देखील बचत होऊ शकते. तर बघू शकतात बऱ्याचदा आपण जे पेन असतात, पेन संपल्यानंतर त्याचे जे टोपण असतात ते कामात आणत नाही, तसेच कुठेतरी फेकून देतो. परंतु बघू शकतात जर तुम्ही या पेनच्या टोपणला असं साचून ठेवलं आणि अशा रोजच्या कामामध्ये जर त्याचा यूज केला तर नक्कीच तुमची या ठिकाणी खूप सर्व पैशाची बचत देखील होऊ शकते. तर बघू शकतात अशा प्रकारे जे पेनचं टोपण आहे त्याला आपल्याला या शॅम्पूच्या पुडीला व्यवस्थित अडकून ठेवायचं आहे. आता तुम्ही याऐवजी तुमच्याकडे कुठलं लिक्विड असेल म्हणजे छोटे छोटे आपल्याकडे जे टोमॅटो केचपचे पॅकेट मिळतात जे आपण अर्धे वापरतो आणि अर्धे असंच कुठेतरी ठेवून देतो, त्याला देखील तुम्ही अशा प्रकारे पेनच्या टोपणमध्ये अडकून ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे अजून कुठलेही लिक्विड पदार्थ असेल तर अशा प्रकारे त्याला तुम्ही ठेवू शकता. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे अशा साबणाच्या पाऊचसाठी. आता बघू शकतात आपण ज्यावेळेस साबण आणतो त्यावेळेस साबण तर यूज करतो, परंतु त्याचे जे वरचे जे कवर असतात ते आपण फेकून देतो, परंतु याला बिलकुल फेकून द्यायचं नाही. आता तुम्ही बऱ्याचदा ऑब्झर्व केलं असेल, आपण ज्यावेळेस साबण त्यातून काढतो त्यावेळेस ते साबणाचं जे पाऊच असतो त्याला खूप सर्व साबणाचा सेंट लटकलेला असतो, म्हणजे त्याच्यातून खूप सर्व साबणाचा वास या ठिकाणी येत असतो आणि आज आपण याचाच इथे फायदा करून घेणार आहोत. तर बघू शकतात मी इथे या ठिकाणी घेतलेली आहे चहा पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठलीही जी चहा पावडर यूज करत असाल ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर मी अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे लवंग. आता 4 ते 5 मी या ठिकाणी लवंग घेतलेले आहे आणि ते लवंग देखील मी या पाऊचमध्ये टाकत आहे. आता याचा आपल्या रोजच्या कामामध्ये देखील खूप फायदा कसा होणार आहे हे आज आपण बघणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला या पाऊचला वरच्या साईडने एक तर तुम्ही स्टॅपलर लावू शकतात किंवा अशा प्रकारे टेप जो असतो त्याने देखील फिक्स करू शकतात किंवा दोघंही नसेल तर तुम्ही काटेपिनने देखील याला फिक्स करून ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला कुठलीही एक टोकदार वस्तू घ्यायची आहे, तुम्ही ऐवजी सुई किंवा काटेपिनचा वापर देखील करू शकतात. आणि या वरच्या ज्या जो बॉक्स आहे साबणाचा त्याला व्यवस्थित आपल्याला छोटे छोटे होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये आपण जो मसाला टाकलेला आहे, जे मटेरियल टाकलेलं आहे त्याचा स्मेल हळूवारपणे रोज आपल्याला येत राहील. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही याला तुमच्या अलमारीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमचे जे शूज स्टँड असतं तिथे देखील याला तुम्ही ठेवू शकतात. आता हिवाळ्यामध्ये आपण खूप सर्व कपडे जे आहे वापरतो, परंतु हिवाळ्यामध्ये खूप थंडी असते, त्यामुळे आपण जास्त कपड्यांचं धुण्यासाठी काढत नाही. तर अशा वेळेस तुम्ही कपाटामध्ये देखील याला ठेवू शकतात, जेणेकरून तुमच्या कपड्यांना घाणवास लागणार नाही. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे साडीसाठी. आता बघू शकतात आपण बऱ्याचदा साडी तर वापरतात, सर्व महिला ज्या आहे त्या साडी वापरतात आणि अशा हेवी ज्या साड्या असतात त्या आपण कुठे बाहेरगावी जायला घालतो किंवा लग्नामध्ये वापरतो. परंतु काय होतं की त्याची जी काठ असतात ते खूप कडक असतात, त्यामधून जी काटेपिन आपण लावायला जातो ती अगदी टोचल्या जात नाहीत आणि आपला त्यावेळेस वेळही जातो आणि आपल्या काटेपिन आहे ती देखील लागल्या जात नाही. तर अशा वेळेस या ठिकाणी आपण ट्रिक या ठिकाणी वापरणार आहोत. तुम्ही कितीही जाडसर लेअर जरी बनवला साडीचा, ज्या प्लेट्स असतात त्या कितीही जाडसर जरी असल्या तरी आपण त्याला आरामात काटेपिन कशी लावायची ते या ठिकाणी बघणार आहोत. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यासाठी आपल्याला एक गाळणी घ्यायची आहे, प्लॅस्टिकची गाळणी बिलकुल घ्यायची नाही, अशी लोखंडाची जी गाळणी असते तीच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे अशा प्रकारची जर गाळणी नसेल तर तुम्ही अशी जी गाळणी असते ती देखील तुम्ही वापरू शकतात. आणि जी काटेपिन आपल्याला यूज करायची आहे किंवा तुम्ही अशा 2-3 काटेपिन ज्या आहे त्या अशा प्रकारे त्याला शार्पनेस देऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला गाळणीवरती ही काटेपिनचा जो पुढला समोरचा जो टोकाचा भाग आहे त्याला व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. यामुळे या काटेपिनला व्यवस्थित शार्पनेस येतो. आणि बघू शकता तुम्ही या साडीचे मी तर तुमच्यासमोर रिझल्ट देखील दाखवत आहे. असे खूप सारे जाडसर लेअर मी साडीचा केलेला आहे आणि अगदी छोटीशी काटेपिन मी या ठिकाणी घेतलेली आहे, जी की तुम्हाला अगदी आरामात या साडीच्या आरपार तुम्हाला टोचून दाखवत आहे. बघू शकता, जर तुम्हाला तुमची काटेपिन जर साडीच्या हेवी साड्या ज्या असतात त्यामध्ये जर आरपार जात नसेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आणि I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होऊ शकतो. बघू शकतात. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.